नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीससाठी उपयुक्त अशी प्रश्नसंचिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सर्वात जास्त महिला न्यायाधीश असणारे उच्च न्यायालय कोणते? सर्वात जास्त महिला न्यायाधीश असणारे उच्च न्यायालय खालीलपैकी कोणते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच मद्रास न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जिल्ह्यातील सर्वात खालच्या स्तराचे न्यायालय कोणते? जिल्ह्यातील सर्वात खालच्या स्तराचे न्यायालय कोणते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच भूस्वराज्य न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जिल्हा न्यायाधीशाला खालीलपैकी काय म्हटले जाते? जिल्हा न्यायाधीशाला खालीलपैकी काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच सत्र न्यायाधीश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात छोटे उच्च न्यायालय खालीलपैकी कोणते आहे? भारतामधील सर्वात छोटे उच्च न्यायालय खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गंगटोक न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या नदीस म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गोदावरी नदीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. सावित्रीबाई फुले विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कोणते विद्यापीठ? सावित्रीबाई फुले विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच पुणे या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सागराला भरती कशाच्या आकर्षणामुळे येते? सागराला भरती कशाच्या आकर्षणामुळे येते हे सांगायचं आहे आपल्याला. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच चंद्राच्या आकर्षणामुळे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते? कोणत्या ठिकाणी कोयना ही नदी कृष्णा नदीस येऊन मिळते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच कराड या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस स्पर्धा कोठे पार पडली आहे? महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस स्पर्धा कोठे पार पडली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच पुणे या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, अंदमान समूहातील कोणत्या बेटावर भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी आहे? अंदमान समूहातील कोणत्या बेटावर भारतातील एकमेव जागृत अशी ज्वालामुखी आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच बॅरन ज्वालामुखी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रावर राजद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला आहे? खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रावर राजद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच काळ या वृत्तपत्रावर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, दलितांचे पहिले नियतकालिक खालीलपैकी कोणते आहे? दलितांचे पहिले नियतकालिक खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच विटाळ विध्वंसक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, वडधम जीवाश्म उद्यान खालीलपैकी कोठे आहे? वडधम जीवाश्म उद्यान खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच गडचिरोली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राजाराम मोहन राय यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? राजाराम मोहन राय यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच पश्चिम बंगाल या राज्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र खालीलपैकी कोणते? भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र खालीलपैकी कोणते? ऑप्शन क्रमांक तीन the gun Bengal gadget हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. आर बी आय बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आर बी आय या बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, बायबल हा ख्रिस्ती धर्मग्रंथ कोणत्या भाषेत होता? बायबल हा ख्रिस्ती धर्मग्रंथ कोणत्या भाषेत होता? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच लॅटिन भाषेत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. छपाई यंत्राचा शोध केव्हा लागला? छपाई यंत्राचा शोध केव्हा लागला? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चौदाशे पन्नास हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, राज्याचे धनविधेयक प्रथम कोठे मांडले जाते? राज्याचे धनविधेयक प्रथम कोठे मांडले जाते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच लोकसभा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पृथ्वी या ग्रहाला किती उपग्रह आहेत? पृथ्वी या ग्रहाला किती उपग्रह आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच एक उपग्रह हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाधिवक्ता यांच्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? महाधिवक्ता यांच्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच राज्यपाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणास मल्लांचा राजा म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणास मल्लांचा राजा म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच राजर्षी शाहू महाराज हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे? महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी ही सर्वात जास्त आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गडचिरोली जिल्ह्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य भारताच्या कोणत्या भागात आहे? महाराष्ट्र राज्य भारताच्या कोणत्या भागात आहे? ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम भागात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातून मिथेन वायूची निर्मिती होते? खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातून मिथेन वायूची निर्मिती होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच भाताचे शेत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता धातू सर्वात हलका धातू म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता धातू सर्वात हलका धातू म्हणून ओळखला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच लिथियम धातू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सापेक्षवादाचा सिद्धांत कोणी मांडला? सापेक्षवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच आईन्स्टाईन हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, आपल्या शरीरातील स्नायूमध्ये खालीलपैकी कोणते प्रथिन असते? आपल्या शरीरातील स्नायूमध्ये खालीलपैकी कोणते प्रथिन असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच मायोग्लोबिन प्रथिन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सर्वात पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? सर्वात पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच पुरुषोत्तम देशपांडे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.